मी अख्तर मकानदार आपल्या ह्या abdullaat नगरीमध्ये रायडर jinendrasangave याची मुलाखत घेण्यासाठी विशाल क्रांती न्यूजकडून इथे आलेलो आहोत आणि आता आपण घेत आहोत रायडर jinendrasangave यांची मुलाखत. Hi Jinendra.
Hello.
What is your name please?
My name is jinendrasangave. I'm 14 years old and I'm from Abdullat, District Kolhapur, and I'm learning in New English School and Junior College Abdullat in 9th standard. Till date I have won 3 championships and 150 plus podiums I have. And thanks to my family and my uncle Sagar Sangave who supports me a lot, and thanks to my title sponsor XR Helmets, they help me a lot in my racing career. Thank you.
धन्यवाद. Jinendra Sangave is almost only as rider abdullat. This is a good student with New English School and Junior College Abdullat. Standard is rider is India and begun कुठल्या ह्याला गेलेलं गावात?
I have went to Spain, Thailand for the race, for the road racing, and also I went for Sri Lanka for MX racing, and yeah, I have went all these countries.
Thanks Jinendra.
Thank you.
Very very good. पाहिलं की jinendrasangave यांना अतिशय वयाच्या 7व्या वर्षापासून जे रायडिंगला सुरुवात केली आणि रायडिंगला सुरुवात करून आज abdullat नगरीचं, कोल्हापूर जिल्ह्याचं नाव संपूर्ण भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर थायलंडसारख्या देशामध्ये सुद्धा त्यांना आपल्या या गावचं नाव मोठं केलंय ते रायडरच्या रूपानं. आणि आजपर्यंत त्याच्याकडे आम्ही पाहिलं तर जवळपास 150हून अधिक पारितोषिकं, ट्रॉफी त्याने जिंकलेले आहेत आणि आपल्या गावचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. चालीमध्ये जर त्यांचा जर सिंहाचा वाटा जर कोणाचे असेल तर त्यांचे काका सागर सांगावे. मी त्यांच्याशी जरा बोलतोय. नमस्कार सागर, तुम्हाला काय सांगायचं आहे जिनेंद्र?
म्हणजे धाडसी मोटर स्पोर्ट्स खेळतो यासाठी आम्ही त्याला वयाच्या चौथ्या वर्षी असंच सहज त्याला एक आम्ही टू व्हीलर त्याला गाडी आम्ही घरगुती चालवायला दिली होती. पण त्याचं गाडी चालवण्याचं कौशल्य बघितल्यानंतर आम्हाला बाहेर मोटर स्पोर्ट्सची माहिती मिळाली आणि आम्ही हळूहळू त्याच्याकडं त्या मोटर स्पोर्ट्सकडे वळालो. आज जिनेंद्रनं जे काही यश संपादन केलेलं आहे खरंच तर त्याची मेहनत आहे. हा एक खूपच धाडसी खेळ आहे. त्याला अनेक वेळा दुखापत झाली असून देखील त्याने ह्या खेळामध्ये राहण्याचा निर्णय घेतला, हाच त्याचा एक कौतुकाचा भाग आहे. आम्ही त्याला जे काही शक्य आहे ते आम्ही मदत करतोय आणि बाहेरूनही आम्हाला थोडीफार आता मदत उपलब्ध व्हायला लागलेली आहे, जसे की वेगळा एक्सॉर कंपनीने वगैरे त्याला सपोर्ट चालू केलेला आहे. असंच काय पुढं त्याचं करिअर घडावं अशी ही आमची इच्छा आहे.
रायडरच्या स्पर्धा होणार आहेत त्याच्यामध्ये तो सहभागी व्हावं यासाठी त्याला कुठल्या अकॅडमी आता सध्या सपोर्ट करत आहेत, आपली जागा उपलब्ध करून देत आहेत, याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता आमची सुरुवात मोहिते रेसिंग अकॅडमीवर झाली. मोहिते अकॅडमी हा इंटरनॅशनल दर्जाचा ट्रॅक आहे, पण सुरुवातीला आमच्याकडे गाडी, जिनेंद्र लहान होता, गाडी लहान होती, त्यामुळे आम्ही मग प्रकाशांना आव्हाड यांची भेट घेतली आणि त्यांच्या सहकार्यानं आम्ही एक ट्रॅक बनवला आणि त्या ट्रॅकवर सराव करून जिनेंद्र आजपर्यंत त्याच्या प्रगतीमध्ये मोठा वाटा त्यांनी उचललेला आहे. जिनेंद्रचं जे काही ट्रॉफीज बघते तर त्या जिनेंद्रचं यश बघून एक्सॉर हेल्मेट कंपनीनं गेली 4 वर्ष त्याला सहकार्य चालू केलेलं आहे. त्यानंतर आमच्याकडे आता अरवानी ग्रेड, टिटो मोटर स्पोर्ट्स, कावासाकी इंडिया वगैरे ते त्यांना सहकार्य करत आहे.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद सागर की तुम्ही विशाल क्रांती न्यूजमध्ये आज आम्ही तुमची मुलाखत घ्यायला आलो आणि तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं जिनेंद्र आणि तुम्ही सपोर्ट करून आम्हाला चांगली माहिती दिल्याबद्दल विशाल क्रांती न्यूजच्या वतीनं मी तुमचा पुन्हा एकदा धन्यवाद मानतो.
Thank you.
नमस्कार. आज आपण पाहिलं की अतिशय वेगळा स्पर्ध म्हणजे रायडर स्पर्धा आणि त्याच्यामध्ये आपल्या गावच्या म्हणजेच abdullaat नगरीचा jinendrasangave यांना जे उज्ज्वल यश संपादन केलं, या उज्ज्वल यश संपादन करण्यामागे त्याचे काका त्यांनी ज्याला जेवढं सपोर्ट केले, त्याच्या पाठीशी जे राहिले आणि त्यांना ज्या अकॅडमी त्यांना मदत केलेली आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की विद्यमान आमदार आदरणीय प्रकाशजी आवाडे यांना देखील त्यांची नेतृत्व जागा उपलब्ध करून त्या ट्रॅकसाठी उपलब्ध करून दिली. आणि आज आपण पाहिलं की आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रेरणेतून, सहकार्यातून त्यांनी आपला नेतृत्व जागा त्यांना ट्रॅकसाठी उपलब्ध करून देऊन जिनेंद्रच्या उज्ज्वल यश संपादन करण्यासाठी त्यांचे प्रयत्न त्यांनी केलेले आहेत. आज आम्ही इथे आलो, जिनेंद्रची आणि त्यांचे काका सागर सांगावे यांची जी भेट घेतली, त्यांचं जे रहस्य आहे ते रहस्य जाणून घेतलं आणि आम्हाला खरोखरच अतिशय असं चांगलं आणि बेस्ट असं वाटतं की एक चांगला रायडर आज आम्ही इथं पाहू शकलो. धन्यवाद. विशाल क्रांती न्यूजसाठी abdullaat होऊन अख्तर मकानदार.